माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या पाठपुराव्यातून कऱ्हे येथे साकारला सौर ऊर्जा प्रकल्प. सौर ऊर्जेतून सहा मेगावॅट वीज निर्मिती. संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावात विकासाच्या पायाभूत सुविधा राबवण्याबरोबर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुका हा विकासाचे मॉडेल बनवला. माजी मंत्री थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सौर ऊर्जेचे महत्त्व ओळखून चाळीस एकरावर सहा मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाला असल्याची माहिती देवराम गुळवे, राजू सानप, सुनील सानप यांनी दिली आहे. या अभिनव उपक्रमाबाबत माहिती देताना ते म्हणाले की, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कऱ्हे शिवारामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्यासाठी तत्कालीन ग्रामपंचायत सरपंच खंडू सानप, उपसरपंच ताई सुनील गुळवे व सर्व सहकाऱ्यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे पाठपुरावा केला. तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये या कामाला निधी मिळून संबंधित विभागाला तातडीने हे काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. यानुसार सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्ष या कामाला सुरुवात झाली आणि आता काम पूर्ण होऊन सहा मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाला असून संपूर्ण गावाला वीज पुरवली जात आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगराच्या पायथ्याशी चाळीस एकरवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला असून यामधून दररोज सहा मेगावॅट वीज निर्मिती होत आहे. गावातील विजेची गरज गावातच भागवली जाणार असून यामुळे रोजगार सुद्धा मिळणार आहे. हा अभिनव प्रकल्प राज्याला दिशादर्शक ठरणार आहे. तर मनोहर सानप म्हणाले की, सौर ऊर्जेचे मोठे महत्त्व असून गावाने माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली घेतलेला हा निर्णय संपूर्ण तालुक्याला नव्हे तर राज्याला दिशादर्शक ठरणार आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पाचे कामे पाठपुरावा करण्यासाठी भास्कर गुळवे, मनोहर सानप, रोहिदास सानप, मीना सानप, लता सानप, वसंत सानप, देवराम गुळवे, सुभाष सानप, सखाराम किसन सानप, राजू सानप, सुंदराबाई दराडे, भाऊसाहेब सानप, शांताराम घुगे, सीताराम गोसावी, भास्कर तपासे, भीमा हरी तपासे, शरद तपासे, चंदू सानप, भाऊ पाटील सानप, सुखदेव दराडे, भाऊसाहेब उगले, सुनील सानप, संतोष डोंगरे आदींनी पाठपुरावा केला आहे. भोजपूर चारीही माजी मंत्री थोरात यांच्यामुळे यावर्षी मे महिन्यामध्ये चांगला पाऊस झाला. जूनमध्ये भोजपूर धरण पूर्ण भरलं आणि हे पाणी आपल्या भागाला मिळावे याकरिता माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भोजापुरी चारीची निर्मिती केली. त्यांनी चारी केली, त्यामुळे पाणी आले. त्यामुळे इतरांनी श्रेय घेण्याची केविलवाणी धडपड करू नये, असे आवाहन युवक कार्यकर्ते रोहिदास सानप यांनी केलं आहे. आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.